नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत आणि पुण्यात उन्हाळ्याच्या सुट्टीत दरवर्षी आकर्षक असलेल्या बालचित्रपट महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून हा महोत्सव पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. संवाद पुणे आणि कावरे आईस्क्रीम यांच्या वतीने हा महोत्सव आयोजित करण्यात आले असून या महोत्सवाला माजी महापौर मुरलीधर मोहोळ, उद्योगपती कृष्णकुमार गोयल आणि राजू कावरे उपस्थित होते. यावेळी आकाशात फुगे सोडून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी लहान मुलांनी या महोत्सवात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पुढील सात दिवस वेल्डन बॉईज, ताजमहल, मोरक्या, उंबुटू, जिप्सी असे बालचित्रपट दाखवले जाणार आहेत. पुण्याच्या सांस्कृतिक क्षेत्रात संवाद पुणे या संस्थेचे विशेष असं महत्त्व असून गेली चोवीस वर्ष या बालचित्रपट महोत्सवाचे सातत्य टिकवून ठेवणे ही विशेष बाब असून यापुढे आंतरराष्ट्रीय बालचित्रपट व्हावा याकरिता विशेष सहकार्य करण्याचे आश्वासन माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली.
सातत्याने गेली चोवीस वर्ष पुण्यामध्ये हा आपला बालचित्रपट महोत्सव होतो. यंदाही त्याचं आयोजन करण्यात आलं आणि त्यानिमित्तानं अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा आपला सेलिब्रिटी आणि खरं ज्याचा सिनेमा आता तुम्ही सगळे बघणार आहात तो शर्व या ठिकाणी आहे. मान्य गोयल साहेब आहेत, बडेकर साहेब आहेत, कावरे साहेब आहेत. अनेक वर्ष ज्यांनी संवादच्या माध्यमातून हा उपक्रम सुरू ठेवला. खरं तर एखादा उपक्रम सुरू करता येतो, परंतु इतके वर्ष सातत्य त्याच्यामध्ये राखणं खूप अवघड असतं. आणि ते खरं तर माझे मित्र सुनीलजी महाजन यांचं मनापासून आपण अभिनंदन केलं पाहिजे की इतके वर्ष, चोवीस वर्ष न चुकता प्रत्येक वर्षी हा महोत्सव ते करतात. त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित सगळ्या मान्यवर आणि माझे सगळे बालमित्रांनो, फार वेळ आपल्यामध्ये घेणार नाही. सुट्ट्यांचा दिवस सुरू झाले, काळ सगळा सुरू झालाय. तुमच्या आता सगळ्या आनंदाचे दिवस सुरू आहेत. आज पुढचे जवळजवळ आपल्याला सात दिवस, सात दिवस सात सिनेमा तुम्हाला बघायचे आहेत. आणि आता सुनील काकांनी सांगितलं की सगळे हाऊसफुल झाले, त्यामुळे एन्जॉय करा, आनंद घ्या सगळ्या सुट्टीचा, या बालचित्रपट महोत्सवाचा आनंद घ्या. मान्य बडेकर साहेब आणि गोयल साहेबांना अभि त्यांना धन्यवाद देईन की त्यांच्यामुळे सुनीलजी हा त्यांच्या सहकार्यातनं हा महोत्सव या ठिकाणी करतायत. पुण्यामध्ये खूप कार्यक्रम होतात आपल्या सांस्कृतिक, आपली सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याचं आपलं नाव आहे.
खरं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात, ज्याचा चित्रपट आज गेल्यानंतर बघणार आहात त्यांना प्रत्यक्ष तुम्ही इथे या ठिकाणी बघताय. आणि शर्वाच्या हस्तेच आता या महोत्सवाचं ओपनिंग झालेलं आहे. एवढं सांगेन, हाऊसफुल जरी झाला असला तरी बरेच लोक कंटाळा करतात, व तिकीटं घेतली कारण फुकटात मिळाल्यानंतर काय कोणाला तिकीटं घेऊन जातात पण येत नाही काही लोक. त्यामुळे काही दहा पंधरा टक्के लोकांनी यावं, ज्यांनी चित्र तिकीटं घेतली नसतील त्यांच्या जागी त्यांची व्यवस्था करण्यात येईल असं सुनील महाजन यांनी सांगितलेलं आहे. बाल चित्रपट महोत्सव गेली चोवीस वर्ष करणं अत्यंत अवघड आहे. गेली अनेक वर्ष मी सुद्धा आहे सुनील महाजन बरोबर आहे. संवाद पुणेला मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे.
प्रेक्षक वर्ग व अ, व्यासपीठावरील मान्यवर, गेली पंचवीस वर्ष आम्ही हा बालचित्रपट महोत्सव आयोजित करत आलेलो आहे आणि या बालचित्रपट महोत्सव आयोजित करत असताना आत्ता जे प्रेक्षक आहेत तेच अ, म्हणजे अ,
फुगे. बोल. या.
अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी पाहत रहा city now.